Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is.
तर हे बघा मित्रांनो, इथे kasartaka केला जातो आणि हे आहे देव श्रीदेव kasartaka महापुरुष देवस्थान. ते बघा माकडं पण आतमध्ये आहे. बघूया कोण भेटतं का, त्यांची माहिती घेऊया घेता येईल. पुढे लाव गाडी. तर मित्रांनो, हे आहे kasartaka देवस्थान आणि जून महिन्यामध्ये भरपूर इथे ॲक्टिव्हिटीज असतात. नवसाचे कोंबडे वगैरे दिले जातात, बकरे दिले जातात आणि खूप जागृत असं देवस्थान आहे. त्याची कथाही जबरदस्त आहे. खूप लोकांनी कमेंट्स केलेलं मला की हे देवस्थान दाखवा. तर आज मी ह्या देवस्थानाला आलेलो आहे, श्री kasartaka महापुरुष. आतनाही दाखवतो, त्याशिवाय आता बाहेरचं मी लुक दाखवतो की जिथे नवस फेडले जातात. म्हणजे इथे करून जिथले जितके लोकांचे नवस असतात <clears throat> जितके लोकांचे नवस असतात ते इथे येऊन ह्या नदीकाठी ते फेडतात. इथे सगळं ते चिकन बनवलं जातं किंवा जे भक्तगण येतात तर ते लोक इथे नवस बसता करतात पूर्ण. आणि पाठी बघा किती तो पाठीसुद्धा किती पाळणी वगैरे आहे तीही दाखवतो. म्हणजे जी नवसाची आहे, जी नवस फेडलेले आहेत त्यांनी पाळणी दाखवलेली आहे. त्याशिवाय इथली साईड दाखवतो तुम्हाला, ह्या साईडलासुद्धा नवस फेडले जातात. हे बघा, हे संपूर्ण पाणी आहे आणि भरपूर पाणी असतं. म्हणजे जे आता केर कचरा आहे तो सगळा वाहून जातो आणि इथे सुद्धा नवस फेडले जातात. तिकडनंही दाखवतो मी तुम्हाला. तर जबरदस्त असं हे देवस्थान आहे kasartaka. हे बघा, खूप लोकांनी कमेंट्स केलेलं आहे की कृपया कासारटाक्याचं देवस्थान दाखवा, तर त्यासाठी आज आलो आहे. नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग इथे चौके म्हणून गाव आहे आणि चौक्या गावात जस्ट पुढे गेल्यानंतर श्री kasartaka महापुरुष देवस्थान आहे, जे चाळ्याचंच देवस्थान आहे. अतिशय जागृत असलेलं हे देवस्थान खूप प्रसिद्ध आहे. ज्यांना मूलबाळ होत नाही किंवा ज्यांना आर्थिक परिस्थिती खराब आहे किंवा आरोग्य खराब आहे ते नवस बोलतात आणि ते नवस फेडायलासुद्धा येतात. जून महिन्यामध्ये इथे नवस शक्यतो जास्तीत जास्त फेडले जातात. तिथे कोंबड्याचा नवस असतो, बकऱ्याचा नवस असतो आणि मोठ्या संख्येने भाविक इथे नवस फेडायलासुद्धा येतात. आज बऱ्याच लोकांनी मला माझ्या चॅनलवर कमेंट्स केल्या की kasartaka देवस्थान दाखवाल तर खूप बरं होईल, तर त्यांच्या विनंतीला मान देऊन आज मी कासारटाक्याला आलो आहे. जितका प्रवास आणि जितकी माहिती तुम्हाला देता येईल तितका देण्याचा मी प्रयत्न करेन.
हा जर व्हिडिओ आवडला असेल तर होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, हे देवस्थान kasartakaचं महापुरुष, हे संपूर्ण नवसाच्या घंटा वगैरे लावलेल्या आहेत, इथे सुद्धा आहेत. आणि हे देवस्थान आहे kasartaka. बाजूलाही बरीच देवस्थानं आहेत, त्याशिवाय इथे पाळणी बांधलेली आहेत सगळे. ह्या साईडला सुद्धा आहे ते बघा, अगदी रस्त्याच्या कडेला असलेलं देवस्थान आहे. ह्या साईडला तर नक्की या आणि कोणी ग्रामस्थ भेटतात का ती माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोचवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. ह्या साईडला सुद्धा I think सगळी पाळणी ठेवलेली आहेत, ती दाखवतो तुम्हाला. तेव्हा इथेही ठेवलं एक पाळणं. त्यानंतर इथे बसायची व्यवस्था केलेली आहे देवस्थानाला, किंवा आपण जेवण वगैरे जे काय आता नवस फेडल्यानंतर चिकन वगैरे जे बनवलं जातं तेही बनवायसाठी जागा इथे त्या लोकांनी केलेली आहे. हे बघा, लाकडं वगैरे आहेत सगळे. श्री kasartaka बैरागी महापुरुष असे स्थान आहे. आणि असंख्य अशी बघा इथे पाळणी आहेत जी नवसाची आहे, ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांना जास्त पावणारं असं हे जागृत देवस्थान आहे. ज्याची तब्येत बरी नाही असं हे देवस्थान आहे. इथे आलं तर नक्की या. अधिक माहिती घेण्याचा मी प्रयत्न करतो आहे. हे बघा इथे मित्रांनो सगळं नदीचं पात्र आहे आणि अगदी बाजूला असलेले रोड आहे, रस्ता आहे आणि हे देवस्थान आहे. बॅक साईड आहे देवस्थानाची. तर मित्रांनो, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज माझ्या समोर जे बसलेले आहेत ते दाजी लक्ष्मण गावडे आहेत काका, जे kasartakaचं देवस्थान आहे तिथे आलो आहे मी आणि काकांकडनं माहिती घेऊया त्या kasartakaचा पूर्ण इतिहास काय. तर काका काय सांगाल त्या kasartakaचा इतिहास?
हा kasartaka म्हणजे अगोदर कासार हे आड ह्या गपाटणी मारून गावोगावी फिरत.
हम्म.
ती घोड्याची वाडी म्हणून हा त्या ठिकाणी कासार जाय होते. त्या ठिकाणी थंयसर एक देवस्थान असा का हाड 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 महापुरुष आणि ब्राह्मण आणि हा कासार जेव्हा हा झपाटणी मारून जेव्हा जाय होतो तेव्हा त्याच हाडे रायसून अष्ट चाळेगत सगळी मनुष्य रूपात गेली आणि बांगडे भरून कासाराचे बांगडे संपवल्यानी आणि कासारव संपलो म्हणून kasartaka नाव पडला.
हम्म. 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 अच्छा, कासार म्हणजे बांगडीवाले.
हा बांगडीवालो
कासार म्हणजे बांगडीवाले. आणि इथे कुठल्या प्रकारचे नवस बोलले जातात काका?
इथे नवस हाडे बकरो कोंबो इतर इतर अनेक नवस बोललेले जातात.
आणि कशा प्रकारचे नवस केले जातात, म्हणजे मूलबाळ नाही किंवा असं काय आहे?
मुलबाळ नाही, जर एखाद्या मुलबाळ नसला तर पाळण्याचे नवस, पेढ्याचे नवस.
Okay okay. आणि जे जून महिन्यामध्ये kasartaka केलं जातं, म्हणजे जी भक्तगण येऊन कोंबडी देतात किंवा ब बकरी.
ते जून जुलैमध्ये भयंकर गर्दी असता मोठी.
हां हां.
आणि जे का भक्तजन येतात ते त्यांच्या नवसाक पावता देव, ते आपण नवस पेटतात येऊन.
ओके. म्हणजे ज्यांका मूलबाळ नाही त्यांका मूलबाळ झालेला.
मूल बाळाची किती पाळण्याचो ढीग पडलो रा
आणि जे नवस फेडूक येतात ते मोस्टली जून महिन्यात वगैरे येतात, जून जुलै.
ना, आपला काम पूर्ण झाला काय मग नवस येऊन फेडायचो.
हां हां. म्हणजे ते जे आणि बनवतात पण हेच ना की त्या नदीमध्ये, त्या नदीमध्ये.
हो, बनव किती पुष्कळ जागा आहे तिथे. होय होय.
आणि ही जी वरची जागा ती कशासाठी वापरली जाते, बनवण्यासाठी की कसं काय?
नाही ना, तिथे प्रत्येक ठिकाणी झाडा झाडाखाली चुली होत. एक मोठी शेड बांधलेली असा, पाचशे माणसा जेवण कर हाट पाचशे माणसा बसती ती एवढी.
अच्छा अच्छा. Okay okay. म्हणजे त्यांका ज्यांका नवस फेडूचा तो येऊन हे नवस फेडू शकता.
होय होय. हाट पावसाळ्यात पावसाळ्यात जर लोक येतात की ना, ते शेडीमध्ये जेवण करतात.
अच्छा. म्हणजे कुठून कुठून भक्तगण येतात
हो, भक्तजन कोल्हापूर, सांगली, मुंबईपासून भक्तजन कुठे पुष्कळ येतात.
आणि प्रत्येक नवस फेडले जातात.
ते आपला काम तुमचा झाला का नवस फेडायचो.
म्हणजे इतकं.
काम झाला जर नाही झाला तर नवस फेडायचो ना.
पण ह्यो चाळो हा की कसा काय?
चाळवा.
चाळो ना, म्हणजे kasartakaचो चाळो.
होय, चालू.
आणि मग या चाळ्याचं काय असे कार्यक्रम होतात की वार्षिक किंवा असं काय?
काय काय कार्यक्रम काय ना, रविवार, बुधवार, शुक्रवार जे काय बोलतलास नवस ते फेडायचे.
ओके.
त्याचे ही हाडे तीन तीनच kasartaka, बैरागी आणि महापुरुष एकाच ठिकाणी होत.
हां हां. एकाच ठिकाणी. अच्छा अच्छा. म्हणजे ते बाजूक जे आता हे दिसतात की.
आणि त्याच्याबरोबर ही अष्टचाळे आळशी बुरशी माणसा की ना हाडे तिथे दिली जातात.
हं, हं. अच्छा, अष्टचाळेगत.
आणि हा ना त्याच्या हातीत दिली जातात.
अष्टचाळेगत. अच्छा हां.
आरशी म्हणजे अष्टचाळेगत आहे त्याच्या हातीत.
Okay okay. म्हणजे कोणी जर काय केलेलं असेल तर थंय येऊन आपण त्याची तोड करू शकतो.
होय होय.
Okay okay.
आरशी बुरशी म्हणजे शिवाशिवीचा माणूस, बाळंत माणूस किंवा काय काय असलं आरशी बुरशी माणसं केला ती ती दिली जातात.
हं, हं. ओके. म्हणजे सोपवली जातात.
हा, तसं संपवतात.
Okay okay. आणि असे नवस ज्यांचे पूर्ण झाले असे किती लोक इथे इलेले आहेत?
हा, किती पुष्कळ लोक येतात पावसात जर बघशात जून जुलैमध्ये तर अरे गाडी लाव गाव नसतली, इतकी गर्दी असतं भयंकर.
इथपर्यंत गर्दी होता. ओके. आणि साधारणतः काय इतिहास सांगाल की तुमचा आज वय जा त्या वयाच्या हिशोबाने किती लोकांक असे अनुभव इले आणि जे लोक तुमच्या देवस्थानापर्यंत इले आहेत?
अहो अरे किती लोकांका अनुभव म्हणजे एका माणसान पंचवीस लाख रुपये खर्च केल्यात, ताका मुलबाळ नाही होता. मग ताका काय हाडे कोणतरी सांगलं, मुंबईचोच माणूस होतो, ते धामापुरात जा आणि कासारड्याकडे हाडे सांगना कर.
ओके. हं, हं. हं, हं.
मग तो इलो माणूस आणि कासाड्याकडे आम्हीच सांगना केला आणि आणि ताका एका वर्षात मुलगो झालो.
हं, हं.
हाट बकऱ्याचं नवस केल्ल्यान त्यांनी घंटा बकरू तो त्यांनी हाट इतक्या जागृत देवस्थान असा.
ओके. म्हणजे इतका कडक जागृत देवस्थान आहे.
त्यांनी काय केल्यान मग तो बकरो हयसा हाडून मानवल्यान, सगळे हे होते सगळ्या लोकांका खुश केल्यान, जेवण बिवण केल्यान आणि गेले.
हं, हं.
हट वर्ष झालं झालं आणि मुलग्या काढल्या.
म्हणजे हय आता जेका आजारी हा किंवा ज्याचे काही केसेस आहेत किंवा ज्यांका मूलबाळ नाही किंवा आर्थिक प्रॉब्लेम आहेत किंवा घरगुती प्रॉब्लेम आहेत, असे सगळे नवस होतात आहे सगळ्या प्रकारचे.
होय होय, सगळे सगळे सगळ्या प्रकारचे नवस होते.
आणि आणि ते म्हणजे प फेडूचे लागतातच आहे येऊन,
ते तुमचा काम झाल्याच्या नंतर,
म्हणजे नाही फेडले तर चुकान राहुले.
तुमचा काम झाल्याच्या नंतर तो तुमका जागृत करणार.
अच्छा, की माझा नवस फेडून दे.
माझा नवस फेड
जर समजा काका एखाद्या का गाराणा घालूचा म्हणजे नवस बोलूचा, पण त्यांना म्हणजे न हा तेच म्हणजे जर त्यांका येणं पॉसिबल नाही लांब तर ते घरून नवस बोलू शकतात.
तुमच्या मनात बोललास तरी पावतो लोक. हां, होय होय.
म्हणजे ज्याका मूलबाळ नाही तर बाबा माका मूल होऊ दे.
ज्याका मुलबाळ ना तर मुलाचे नवस अवश्य होतात, कारण पाळण्याचं केवढं ढीग पडलो राहतो बघा तिला.
बघलंय हो बघलंय बघलंय. Okay okay. आणि मित्रांनो काकांचा मी गावडे काकांचा नंबर देतो आहे, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही विचारू शकता. तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल किंवा इथे येऊन नवस बोलायचे असतील तर नक्की त्यांना कॉल करा. आलात तर kasartaka च्या भेटीला नक्की या. अगदी रोड टच असलेलं देवस्थान आहे आणि काकांचा नंबर देतो आहे, त्याच्यावर कॉल करा. तुम्हाला जर समजा नवस बोलायचे असतील किंवा काय नवस फेडायचे असतील त्या संदर्भात तुम्हाला काका संपूर्ण माहिती देतील. तर काका समजा भाविकांका येवचा आहे आणि हय नवस बोलूचे आहेत किंवा काही कामं करूचे असतील, नवस फेडूचे असतील, तर कुठल्या वाराक त्यांनी यायचं आहे?
रविवार, बुधवार, शुक्रवार.
शुक्रवार, ह्या तीन वाराक येऊ शकतात.
होय होय.
आणि त्याशिवाय मित्रांनो मी नंबर देतो आहे, माझा नंबर देतो आहे, कारण ते वयस्क असल्यामुळे डिस्टर्ब होऊ नये म्हणून माझा नंबर देतो आहे. मला कॉल करा, मी त्यांच्याशी तुमचं कनेक्ट नक्की करून देईन की जेणेकरून तुमची सर्व कामं होतील. आणि अतिशय जागृत चाळ्याचं देवस्थान आहे, आला ते इथे नक्की या. खूप खूप आभार. तर मित्रांनो हे जे देवस्थान आहे kasartaka चाळ्याचं देवस्थान आहे आणि जलद गतीने आपला जो उपयोग होतो किंवा जलद गतीने फरक पडणार असं हे kasartaka चं देवस्थान आहे, kasartaka महापुरुष देवस्थान. ह्या साईडला आता नक्की या. त्याशिवाय गावडे काकांचं कॉन्टॅक्ट मी करून देईन, डायरेक्ट देत नाही कॉन्टॅक्ट, मला आधी कॉल करा, कारण वयस्क असल्यामुळे बरेच लोक असे असतात की त्रास देण्यासाठी सुद्धा करतात. म्हणून ते विचार करून मी आपला तुम्हाला सांगतो आहे की जर तुम्हाला इथे यायचं असेल किंवा नवस बोलायचं असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता. ही बाजूला नदी आहे, इथेच ते सगळे कार्यक्रम होतात. तेव्हा जून आणि जुलैमध्ये भरपूर पाऊस असतो आणि त्यावेळेला इथे भरपूर प्रमाणात कोंबड्यांचा नवस, बकऱ्याचा नवस दिला जातो. इथे जेवण वगैरे बनवलं जातं. जागोजागी चुली पेटवलेल्या आहेत, वरसुद्धा आहे. तर असंही देवस्थान आलं तर नक्की या. तर मित्रांनो हे जे kasartaka चं देवस्थान आहे, म्हणजे बोलतात ना जलद गतीने तुमचा फायदा करून देणार आहे किंवा जलद गतीने तुम्हाला जो नवस बोलला आहे तो फेडायला मदत करणार असं हे देवस्थान आहे की जलद गतीचं देवस्थान असंही म्हटलं जातं आणि अतिशय जागृत आणि कडक असा चाळा आहे. ह्या साईडला तर नक्की या. आणि जलद गती ह्यासाठी बोलतो आहे की ज्यांनी नवस बोलला ते बराच टाईम झाला तरी नवस पूर्ण होत नाही काही काही लोकांचं, तर तसं इथे नाही आहे. तुम्ही नवस घरूनही बोलू शकता आणि असं नवस बोलल्यानंतर तो जलद गतीने तुमचा नवस फेडला जातो आणि तो फेडून घेतो. असं हे kasartaka चं देवस्थान आहे. ह्या साईडला आला तर नक्की या.